काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
दुधोंडीच्या रोहित धायगुडे या विद्यार्थ्याला आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्रदान. आदर्श समाज परिवर्तन संस्था पलूस संचलित डॉक्टर पवार हॉस्पिटलच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार प्रदान. आदर्श समाज परिवर्तन संस्था पलूस संचलित डॉक्टर पवार हॉस्पिटल पलूस यांच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त दुधोंडी तालुका पलूस येथील रोहित तुकाराम धायगुडे याला मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. रोहित हा छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीचा इयत्ता 10वीचा विद्यार्थी असून तो शिस्तप्रिय विद्यार्थी म्हणून त्याची ओळख आहे. रोहितने आतापर्यंत शाळेतील अनेक उपक्रमात भाग घेतलेला आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये त्याने तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेऊन चमकदार कामगिरी केली आहे. तो एक चांगला वक्ता सुद्धा आहे. महाराष्ट्र शासनाच्या व हिंदी अध्यापक मंडळाच्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन त्याने पहिला क्रमांक प्राप्त केला आहे. इयत्ता 8वीमध्ये तो स्कॉलरशिप NMS या केंद्र शासनाच्या परीक्षेत गुणवत्ता यादीत येऊन 50,000 रुपयांचे बक्षीस पटकावले आहे. तसेच फेब्रुवारी 2023 मध्ये Abdul Kalam International Foundation Space Zone India आणि मार्टिन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने Doctor APJ Abdul Kalam Pico Satellite Launch Vehicle Mission 2023 मध्ये भाग घेऊन जागतिक गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड केले आहे. आदर्श विद्यार्थी पुरस्कार निवड प्रक्रियेमध्ये रोहितने उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल छत्रपती शिवाजी विद्यालयाचा सत्कार करण्यात आल्याचे डॉक्टर अमोल पवार यांनी सांगितले. रोहितला शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक शिक्षिका, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व आई वडील यांचे मार्गदर्शन लाभले.
आदर्श समाज परिवर्तन संस्था पलूस संचलित डॉक्टर पवार हॉस्पिटल या हॉस्पिटलचा 20वा वर्धापन दिन होता. यावेळी मला आदर्श विद्यार्थी पुरस्कार या पुरस्काराने पुरस्कृत करण्यात आले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आदर्श समाज परिवर्तन संस्था पलूस या संस्थेने माझ्यासारख्या खेड्यापाड्यातल्या चार भिंतीच्या आत अडकलेल्या गुणवान व आदर्श विद्यार्थ्यांना समाजासमोर आणण्याचं काम केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. या आदर्श विद्यार्थी निवड प्रक्रियेवेळी माझी एक लेखी परीक्षा घेतली व त्याचबरोबर मुलाखत घेतली. ही मुलाखत माझ्या आयुष्यातील पहिलीच मुलाखत होती. या मुलाखतीद्वारे मला अनेक प्रश्न विचारले गेले. या मुलाखतीमुळे मला प्रेरणा मिळाली. भावी काळात जेव्हा जेव्हा मी मुलाखती देईन त्यावेळी ही मुलाखत मला कायमच प्रेरणा देत राहील. हा आदर्श विद्यार्थी पुरस्कार फक्त पुरस्कार नसून तर माझ्यासाठी एक प्रेरणा आहे. माझ्यावर थोपवलेली एक जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी मी चांगल्या रीतीने पार पाडेन. या आदर्श विद्यार्थी पुरस्कारामुळे माझ्या शाळेला देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यामुळे हा पुरस्कार फक्त माझाच पुरस्कार नसून तर माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व गुरुजन वर्गांचा आहे. त्याचबरोबर माझ्या आई वडिलांचा देखील हा पुरस्कार आहे. या पुरस्कारामुळे मला खूप मोठी प्रेरणा मिळालेली आहे. अपयश आले तर खचून न जाता जिद्दीने उभा राहिले पाहिजे हा संदेश मला या पुरस्कारामुळे मिळाला आहे. मी भावी काळात हा आदर्श टिकवीन, त्याचबरोबर माझ्या भारत देशाचा मी आदर्श नागरिक बनेन आणि माझ्या या पर्यावरणाचा शाश्वत विकास करण्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करेन.